तुकाराम महाराज म्हणतात की जप तप करणारे, अनुष्ठान करणारे हे सुद्धा पोटाच्या विवंचनेत असतात आणि ते पोटासाठी दीन झालेले असतात. पोट लागले पाठीशी, हिंडविते देशोदेशी. पोट भेने जिक तिक जिकडे जावे तिकडे पोट येते सवे. जप तप अनुष्ठान पोटासाठी झाले दीन. पोटे सांडिले चवी, निच्या पुढे ते नाचवी. पोट काशियाने भरे, तुका म्हणे झुरू झुरू मरे. पोट पाठीमागे लागले म्हणजे अन्न न मिळाल्यामुळं माणसाची अशी अवस्था होती. मग ते पोट पोटच अन्न मिळावे म्हणून माणसाला देशोदेशी हिंडायला भाग पाडते. पोटाला भिवून तुम्ही कुठेही जा, तुमच्याबरोबर पोट येतच असते. जप तप अनुष्ठान करणारेसुद्धा पोटाच्या विवंचनेत असतात, परेशान असतात व पोटासाठी ते दीन झालेले असतात. या पोटाने चव सोडली आहे, कसे वागावे हेही सुचू देत नाही. पोट हीन आहे, दीन आहे, लोकाच्या पुढे सुद्धा नाचायला लावते. तुकाराम महाराज म्हणतात, हे पोट कसे भरावे या चिंतेने माणूस माणसे झुरून झुरून मरतात. म्हणजे या ठिकाणी तुकाराम महाराजांनी जे दीन अवस्थेत असलेले जे लोक आहेत त्यांचं वर्णन या अभंगातून केलेलं आहे. रामकृष्ण हरी.